माझ्या यूट्यूबच्या तमाम मित्रांनो, कृपया हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. बघा या रस्त्यावरच्या कुत्र्यांची किती हाल असतात ते. त्यांना कोण खाण्यासाठी देईल याचीच ते वाट बघत असतात. कृपया करून तुमच्या आजूबाजूला जर अशी कुत्र्याची पिल्ले किंवा कुत्रे दिसतील, त्यांना थोड्याफार खाण्यासाठी द्या. नक्कीच त्याचं पुण्य तुम्हाला लाभेल. आणि अशा कुत्र्यांना आपल्याशिवाय कुणाचाच आधार नसतो, कारण ते त्यांच्या खाण्यासाठी, पोटापाण्यासाठी पैसे कमवू शकत नाहीत. त्यांना आपलीच आशा असते. तरी कृपया अशा कुत्र्यांना मदत करा, जेणेकरून त्यांना चार घास खाण्यासाठी भेटतील. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितलात. जर तुम्ही अशा कुत्र्यांना खाण्यासाठी द्याल तर नक्कीच तुम्हाला त्याचं पुण्य लाभेल. Thank you मित्रांनो, धन्यवाद. Bye bye.